राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. भारतामध्ये लग्न सोहळ्याला एक वेगळंच महत्त्व आहे. लग्न आयुष्यात एकदाच होतं असं म्हणत भारतातील गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत अनेक कुटुंबे आपापल्या परीनं लग्न सोहळ्यामध्ये पैसे खर्च करत असतात. आतापर्यंत भारतीय सेलिब्रिटी किंवा उद्योगपती डेस्टिनेशन वेडिंग करत होते. परदेशात कुठेतरी मोजक्या पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये शाही पद्धतीनं विवाह सोहळे होत होते. अंबानी यांनी एक क्रूज पार्टी वगळता सर्व सोहळे गुजरात आणि महाराष्ट्रात पार पाडले आहेत. अनंत अंबानींच्या शाही लग्नात तब्बल पाच हजार कोटींचा खर्च झालाय. त्यामुळे अनंत अंबानी यांचं लग्न आता जगातील सर्वात महागड्या लग्नांपैकी एक झालंय. प्रसिद्ध उद्योगपती अब्जाधीश मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी हा राधिका मर्चंटशी बारा जुलै रोजी विवाहबद्ध झाले. या लग्नाची गेल्या कित्येक महिन्यांपासून तयारी सुरू होती. प्री वेडिंग, संगीत आणि इतर अनेक विधी मोठ्या राजेशाही थाटात पार पडले. मुंबईतल्या वांद्रे कुर्ला संकुलातील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये तीन दिवस लग्न सोहळा रंगला. गुजरातच्या जामनगर जिल्ह्यातील वंतारा येथून या शाही सोहळ्याची सुरुवात झाली होती. आतापर्यंत या लग्नासाठी हजारो कोटींचा खर्च करण्यात आला आहे. हॉलिवूड, बॉलिवूड आणि टॉलिवूडमधील प्रसिद्ध कलाकार, क्रीडापटू, राजकारणी, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, आध्यात्मिक गुरु, पंतप्रधान नरेंद्र मोदी ते संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्यापर्यंत अनेकांनी अनंत अंबानींच्या लग्नाच्या विविध कार्यक्रमाला हजेरी लावली. या लग्नाच्या खर्चापोटी अंबानी कुटुंबियांनी त्यांच्या संपत्तीमधील केवळ पाच टक्के भाग खर्च केला असल्याचं समोर आलंय. अंबानी कुटुंबाचा रिलायन्स हा उद्योग समूह अनेक क्षेत्रातील उद्योगात गुंतलेला आहे. Live mint, the economic times आणि आउटलुक बिझनेसने या लग्नाच्या खर्चाचा अंदाजित आकडा सांगितलाय. त्याप्रमाणे या शाही लग्न सोहळ्यावर पाच हजार कोटींचा खर्च झाल्याचं सांगितलं जात आहे. या खर्चात हॉलिवूड, बॉलिवूड आणि सेलिब्रिटींना कला सादर करण्यासाठी दिलेले पैसे, लग्नात पाहुण्यांची सरबराई आणि इतर सर्व खर्च मोजल्याचं सांगितलं जात आहे. अंबानी कुटुंबानं पाच हजार कोटी रुपये खर्च करून राजकुमारी डायना आणि राजकुमार चार्ल्स यांच्या लग्नात झालेल्या एक हजार तीनशे एकसष्ट कोटींच्या खर्चाला मागे टाकलंय. तसेच शेखा हिंद बिंत बिन मक्तूम आणि दुबईचे राजे शेख मोहम्मद बिन रशीद अल मक्तूम यांच्या लग्नात झालेल्या एक हजार एकशे चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चापेक्षाही अधिक खर्च केलाय. त्यामुळे अनंत अंबानी यांचं लग्न आता जगातील सर्वात महागड्या लग्नांपैकी एक झालंय. भारतासह जगभरातील सेलिब्रिटी, कलाकार, खेळाडू, उद्योगपती आणि राजकारणी या लग्नाला आले होते. त्यामुळे मुंबईतील पंचतारांकित हॉटेलमधील पाहुण्यांची संख्या वाढली होती. या लग्नाला येणाऱ्या पाहुण्यांसाठी मुकेश अंबानी यांनी मुंबई विमानतळाच्या आसपास आणि वांद्रे कुर्ला संकुलातील अनेक पंचतारांकित हॉटेल बुकिंग केले होते. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.